नमस्कार मित्रांनो, आज आपण एकत्र आलो आहोत आपल्या पारंपरिक आणि सुंदर सणाच्या निमित्ताने. बैलपोळा हा सण शेतकऱ्याचा आणि बैलांचा जात दृढ करणारा, मेहनतीला मान देणारा आणि आपल्या संस्कृतीची ओळख सांगणारा आहे. आपल्या पूर्वजांनी या दिवशी बैलांची पूजा करून त्यांना मान दिला, कारण हेच आपले खरे शेतमित्र आहेत. आज मी तुम्हाला बैलपोळ्याशी निगडीत एक सुंदर पारंपरिक कथा सांगणार आहे, जी आपल्याला श्रमाची कदर आणि निसर्गाचं महत्त्व शिकवते. श्रावण महिना हा सणांची उधळण करणारा महिना आहे. या महिन्यात सणांची अगदी रेलचेल असते. श्रावण महिन्याच्या सुरुवातीला नागपंचमी, नारळ पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी यांसारखे सण साजरे करत असताना या श्रावण महिन्याची सांगता होते, ती या महिन्याच्या अखेरीस येणाऱ्या बैलपोळा या सणाने. श्रावणातील पिठोरी अमावस्येला बैलपोळा संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जाणारा सण आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्रात त्याला बैलपोळा किंवा बेंदूर म्हणून ओळखले जाते. काही भागात कुरुनुर्नामी असे म्हणतात. श्रावण अमावस्येला अर्थाने पिठोरी अमावस्येला शेतकरी बांधव बैलपोळा हा सण पारंपरिक पद्धतीने अत्यंत आनंदात आणि उत्साहात साजरा केला. पोळ्याच्या पहिल्या दिवशी शेतकरी बैलांना रीतसर विधिवत आमंत्रण देतात, ते असे, आज आवतन घ्या आणि उद्या जेवायला या. पोळ्याच्या दिवशी शेतकरी सकाळी बैलांना सुवासिक साबण लावून आंघोळ घालतात. सकाळी त्यांना लाडवाचा नैवेद्य खायला घालतात. दुपारनंतर बैलांची सजावट करतात. बैलांबरोबरच इतर जनावरांनाही सजवले जाते. शेतकऱ्यांच्या दृष्टीने इतर सर्व जनावरे देखील बैलांप्रमाणे तितकेच महत्त्वाचे आहे. एवढेच नाही तर बैलांचा गोठाही फुलांच्या माळांनी व वेगवेगळी चित्रे काढून सजवली जाते. स्त्रिया घरी पुरणपोळी आणि करंज्या, कापणी, शंकरपाळी असे विविध गोड पदार्थ तयार करतात. घरातील देव देवतेशेजारी मातीचे तयार केलेले बैल सजवून त्यांची प्रत्येक घरी पूजा केली जाते. बैलपोळा हा सण साजरा करण्यामागील कथा जाणून घेऊया.
कैलाश पर्वतावर भगवान शंकर व देवी पार्वती सारीपाट खेळत होते. खेळताना देवी पार्वतीने डाव जिंकला, परंतु भगवान शंकर ते मानण्यास तयार नव्हते. यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. या वादाचा न्यायनिवाडा करण्यासाठी त्यांच्या वादाला साक्षी होता तो फक्त नंदी. तेव्हा देवी पार्वतीने नंदीला विचारले की डाव कोणी जिंकला? त्यावेळी नंदीने शंकराची बाजू घेतली. तेव्हा देवी पार्वतीला नंदीचा खूप राग आला आणि देवी पार्वतीने नंदीला शाप दिला, मृत्यूलोकी तुझ्या मानेवर जू बसेल आणि तुला जन्मभर कष्ट करावे लागतील. हा शाप ऐकून नंदीला त्याच्या त्याची चूक समजली. त्याला खूप वाईट वाटले. त्याने देवी पार्वतीची माफी मागितली. तेव्हा देवी पार्वतीने सांगितले की शेतकरी वर्षातून एक दिवस देव मानून तुझी पूजा करतील. त्या दिवशी तुझ्या मानेवर जू ठेवणार नाहीत. तो एक दिवस म्हणजे बैलपोळा. तेव्हापासनं बैलपोळा हा सण साजरा करण्याची प्रथा सुरू झाली असे मानले जाते. बैल म्हणजे शेतकऱ्याचा जीव. त्याच्याविना शेतकरी अशक्य. या बैलपोळ्याला तुमच्या जीवनात सुखशांती आणि समृद्धी लाभो हीच प्रार्थना. सर्वांना बैलपोळ्याच्या मंगलमय शुभेच्छा.